कांदा पिकाला दुसरे खत व्यवस्थापन किंवा दुसरे डोस किती दिवसांनी द्यावे, त्याचे एकरी प्रमाण किती असावे व कोणते खत द्यावे, हे सर्व काही विषयावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर आजचा video आपल्याला खूप फायदा देणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व video पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओवर नवीन आले आहात ते आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनला ऑलवर ठेवायचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, आजच्या परिस्थितीला कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जे शेतकरी मित्राचे कांदे 45 ते 50 दिवसाचे झालेले आहे त्या शेतकरी मित्रांना आपल्या कांदा पिकाला दुसरा खत किंवा दुसरे डोस याचे व्यवस्थापन करून घेणं अत्यंत गरजेचे आहे. कारण का मित्रांनो, 50 दिवसाच्या पुढं कांदे गेल्यावर आपले जे काही खत लागू व्हायचे आहे, म्हणजे की आपल्या कांदा पिकाला पोटॅशियम मुख्यतः लागतो, त्याला लागू व्हायला 40 ते 45 दिवस लागतात. ते लागू व्हायला जो कालावधी लागतो, आपण 50 दिवसाच्या पुढं नियोजन केल्यावर आपल्याला त्याचा फायदा भेटत नाही. त्यामुळं आपल्या कांदा पिकाला दुसरे खत व्यवस्थापन 45 ते 50 दिवसाच्या आत आपल्याला करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. बरं मित्रांनो, एकरी याचे प्रमाण किती असावे? आता काही शेतकरी एकरी 2 गोणी देतात, काही शेतकरी 4 गोणी देतात. मित्रांनो, याचं प्रमाण काही ठराविक नाही, तरी पण आपण एका एकरासाठी 1.25 ते 1.5 क्विंटल म्हणजे 2, 2.25 ते 3 बॅगी आपलं देणं अत्यंत गरजेचं आहे, जे आपल्या रानाला पुरेसे होईल. मित्रांनो, आता बरं दुसऱ्या खतमध्ये कोणते खत द्यावे? तर मित्रांनो, मी आपल्याला सजेस्ट करीन का आपण आपल्या कांदा पिकासाठी एकरी 1 बॅग 10-26 किंवा 12-32-16, ज्या शेतकरी मित्रांनी पहिल्या डोसला 10-26 वापरलेले आहे त्यांना 12-32 वापरावे, ज्यांना 1846 वापरलेले आहे त्यांना 10-26-26 वापरावे. अशा प्रकारे 10-26ची एक गोणी किंवा 12-32-16ची एक गोणी. त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला घ्यायचं आहे डेल्टा. डेल्टा एक ऑर्गॅनिक कंटेन आहे, जे आपले कांदा पिकाला बुरशी लागण्यापासून किंवा आपले माल जादा दिवस कालावधी टिकण्यासाठी हे आपले मदत करते.
व मित्रांनो, जे आपल्या कांदा पिकाला मुख्य आहे पोटॅश, आपल्याला ते MOP घ्यायचं आहे किंवा शक्ती पोटॅशमध्ये आपल्याला मार्केटमध्ये भेटन 25 किलोची बॅग आपल्याला घ्यायची आहे. हे 3 कंटेन झाले. उजूक त्याला चौथं जोडी घ्यायचं आहे मित्रांनो, सुमिल कंपनीचं ट्रोपॉन. मित्रांनो, हे ट्रोपॉन जे आहे याच्यामध्ये 3 कंटेन आहे. याच्यामध्ये झिंक आहे, याच्यात फिप्रोनिल घटक आहे कीटकनाशक, व तिसरं कंटेन आहे मित्रांनो सल्फर. मित्रांनो, याचा प्रभावी इथं कांदा पिकामध्ये इफेक्ट पाहायला भेटलेला आहे, कारण का मी स्वतः वापरलेला आहे. आपल्या कांदा पिकाची हे खतामुळं कांदा पिकाला बळकटी भेटते, कांद्याची पातवाढीस मदत होते, नवीन फुटवा निघण्यास मदत होते. मुख्यतः मित्रांनो आपल्या कांदा पिकाची मुळ्याची संख्या वाढण्यामध्ये एकदम भारी काम करतं. तर अशा प्रकारे आपल्याला हे कंटेन वापरायचे आहे. तर मित्रांनो, आजच्या परिस्थितीला आपल्या कांदा पिकाला संरक्षण करणं आपल्याला आज लय गरजेचं झालेलं आहे. कारण का आजच्या काळाला बरेचसे शेतकरी असे आहे की त्यांना कांदा रोप भेटत नाही, ज्याच्याजवळ कांदा रोप आहे त्यांना पाणी नाही, आणि ज्याजवळ पाणी आहे त्यांच्याजवळ कांदा रोप नाही. तर अशा परिस्थितीला जे काही शेतकरी मित्रांना कांदे लावलेले आहे ते आपल्या कांद्याला जपावे व पुढील भवितव्यामध्ये आपल्या कांदा पिकाला यंदा चांगला मार्केट राहील असं आपल्याला देवाजवळ आपण प्रार्थना करतो. तर ठीक आहे मित्रांनो, जे काही शेतकरी आपले video वर नवीन आले आहेत ते video ला लाईक करून घ्या, बेल आयकॉनला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर ठेवायचा प्रयत्न करा. तर पुन्हा भेटूया नवीन video मध्ये, तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान जय किसान.